बोललेलो आहे, प्रत्येकाला निवडणूक हक्काने लढवण्याची संधी आणि स्वातंत्र्य आहे, काय प्रॉब्लेम नाही. आम्हाला ही निवडणूक केवळ विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लढतो. कोणी काय पक्ष करावं, कोणी प्रचार करावा नाही, हा कम्प्लिटली त्यांचा विषय. आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत. अगर शिवसेना शिंदे गटाने त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल, उतरायलाच लागेल. मग आम्ही तेवढे तसे मेच्युअर्ड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढाईवाले आहोत. उगाच तुमच्या चॅनल जास्त चालवत बसणार नाही आम्ही, असं आहे ते. आम्हाला आमच्या आईवडिलांनी चांगले संस्कार दिलेले आहेत. राणेसाहेब नेहमी म्हणतात की नाही, आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षामध्ये 100% आम्ही त्यांना न्याय देतो, निष्ठा देतो. आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, राणेसाहेब आहेत, निलेशजी आज शिवसेनेमध्ये आहेत, 100% शिवसेनेला न्याय देत आहेत ना.